या इकडे.
लय तिकडं पाणी आहे नाही.
हो, ते लय खोल आहे.
अरे मांडीत
पडतान तुम्ही, पडतान पडतान तुम्ही.
असं आहे का? या मला मला ते पाहतो
नाही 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 तिकडे पड जात येत नाही.
जाता येत नाही तिकडं. मग जाऊ तिकडे आपण सगळे तिकडून जाऊ.
मांडा इथे काही
हो ना, हे मांडे इतकं वरचं मांडे इतकं.
ती मग भाऊ जवळ आणि इकडं बोलतो यायला, मी बोलतो.
बोलतोय का त्याच्या ते?
मग भाऊ
हा बोला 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 बोला.
हा पोखरी तलाव क्रमांक पाझर तलाव पोखरी क्रमांक एक तीन.
आवाज येऊ द्या मोठा.
रातच्या कोणीतरी अज्ञात दुश्मनानं ह्या पाझर तलावाचा सांडवा फोडून दिला आहे आणि इथं शंभर शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे आणि गावाच्या बी पाण्याचा प्रश्न आहे. आणि हे हे अज्ञात दुश्मन येऊन रातच्या हे खतकारस्थान केलेलं आहे. याच्यावर प्रश्नांना दखल घेऊन त्याच्यावर निश्चित कारवाई करण्यात यावी.
चार फूट सांडवा खाली घातलेला आहे, तरी बी शासनाने याच्यावर त्वरित निर्णय घेऊन निर्णय द्या द्यावा. इथं येऊन प्रशासनाने पाहणी करावी. आता इथली सर्व शेतकरी अंभोरा जहागीरचे उपोषणाला तहसीलला येऊन बसणार आहेत.
चार फूट सांडवा खोल एका अज्ञात व्यक्तीने कोणीतरी रात्रीला येऊन बांधकाम फोडले, त्याच्यामुळं पाण्याचा एवढा प्रवाह आहे की तळ्यात पाणी राहू शकत नाही.
येथील शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. सर्व शेतकऱ्यांचं जीवन या शेतीवर अवलंबून आहे, पाण्यावर अवलंबून आहे आणि याच्या चार फुटाची लेवल वरच्या लेवलचं पाणी या ठिकाणी वाहून जातात आहे. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या तळ्याचं नुकसान केलेलं आहे, सर्व सांडवा फोडून दिलेला आहे. तरी कृपया माननीय तहसीलदार साहेब, माननीय कलेक्टर साहेब याची दखल घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्याच्या गावात अंभोरा जहागीर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, भविष्यात पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते, तरी याची दखल घेऊन या ठिकाणी या सांडव्याला बंदोबस्त करण्यात यावा किंवा या ठिकाणी दुरुस्ती करून आमचं महाराष्ट्र सरकारने रक्षण करावे, आमचं जीवन घडवावे असे आम्हाला विनंती करतात सर्व गावकरी मिळून.
इकडे जाऊ. गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन मी पाझर तलावावर पाणी करण्यासाठी आलो असता वस्तुस्थिती फार वेगळी आहे. सर्व गावकऱ्याचा अंभोरा जहागीरचा पंच्याहत्तर टक्के
हो हो.
पंच्याहत्तर टक्के या शेतकरी या पाझर तलावावर उपजीविका करतात. गेल्या दोन वर्षापासून हे सांडवा फोडाफोडीचं कारस्थान चालू आहे.
शेतकऱ्याचं जीवन या तलावावरच आहे. म्हणून माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी स्वतः स्थळ पाहणी करून या सांडव्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा, जेणेकरून पाझर तलावालाही बी धक्का लागणार नाही आणि जेणेकरून जास्तीत जास्त पाणी कसं पा पाझर तलावात राहील याची गंभीर दखल घ्यावी. यासाठी मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे.